Good morning.
Bottle बघा, कालचा ब- आपण चेंज केलं, त्यांना पण आवडलं जास्त.
काय?
त्या म्हणतात आता मस्त वाटते, मोठीच्या मोठी जागा वाटते घरामध्ये, नाहीतर असं ते एकदम मध्ये वेळ होता ना.
ही बघ, झाकण बिकन खायला.
टाईट करूनच ठेवलेलं.
आणि हे पसार कुठं ठेवून
पसारा थोडी ते बॅग आहेत, फक्त कपड्याचीच बॅग आहेत, एक्स्ट्रा कपडे आहेत ते.
सेट करता आपण.
त्या मावशीला जास्त घालणं भेटणार कारण की मी पूर्ण क्लीन केलं होतं. लाजू आपण बोलतो
हा, तुम्ही गाडीमध्ये खाणार आहे आज जेवण?
पण तिथून पण झालं पाहिजे ना.
गोलू,
कन्फर्म होती. एक सीटवर दोन पण ऍडजस्ट करू आपण.
ऋत्वी
जायचं ट्रेन मध्ये ठेवा.
नाचते ऋत्वी आमची.
हे गिरा.
अरे अरे सगळं तसंच.
अरे
ए बाय, इथं पाय द्यायचं नाही हा. काय सांगते.
तुझ्या पप्पाला न्यायचं आहे ना दवाखान्यात. काय बोलले मास्टर?
सुबह का नाश्ता गाड़ी में, रात का नाश्ता खुर्ची में.
धर, धर.
हाँ? अरे अरे,
हाताने बनवणार Riyanshi. हा, तो कुठं भेटणार नाही. त्यात तो सर्वांना ती बॉटल कंपल्सरी देतो ना तो. हा, पण मी म्हटलं तो आता गेलाय ना कुर्ल्याला.
चला खाऊन घ्या.
हे हे.
चला चला. ए, पाणी खेळू नको.
नाही खेळत, तुझी अंघोळ चालली,
हा.
थंड पडेल.
पाणी काय ना, पाणी पिऊन घेते एकदम.
येत मग तेच तर आहे, पाणी पिऊन घेते. धरा, आंघोळ झाली माझ्या बापूची, आंघोळ झाली.
हे छोटा बाबू कुठे राहतो? छोटा बाबू आजीकडे राहतो. काय करता तुम्ही?
घेत का नाही हिला तुम्ही?
तुझी मम्मी मम्मी पाहिजे त्याला.
मम्मी मम्मी पाहिजे कपडे वाळत टाकायला पण आली माझ्यासोबत. चा आता तर एवढं टेन्शन तर हिचा चावी वगैरे टाकले तोंडामध्ये सगळं.
मंगळसूत्र कुठे ठेवला?
हे खेचलं ना मगाशी, असं सोन्याचे मंगळसूत्र पण ते खेचत राहील ना, म्हणून तो घातला होता मी नॉर्मल, तो पण खेचला.
हम्म. आ! एवढं जोरात का मारतो मला?
चल
<laughs> चला चला घरी.
चला, सुकट बनवते मी.
सुकट आओ आओ, सुकट लागतं ना तुला?
लागतं मी पण मला नाही डाळ भात जात नाही, मला डाळ भात जात नाही.
त्यात कोण कोण आहे ज्याला मच्छीशिवाय जेवण जात नाही किंवा नॉनव्हेजशिवाय जेवण जात नाही?
म्हणजे डाळ भात जातो पण त्यासोबत मला भाजी, लोणचं, पापड, भजी, आलूवडी असं लागतं.
जे तुला आता जम जमत नाही ना बनवायला, बनव आलू वडू बनवशील उद्या
हम्म. बनवणार आहे, घेऊन ये येताना
का? आलू आलू आणू का तू वडी बनवतो?
तिथून घेऊन ये काहीतरी भाजी बिजी भेटली तर.
हा, मला जायचं पप्पाला घेऊन ना आज.
हम्म, मग तिथे तुला भेटेल ना, आपण जायचं ना भाजी भेटली तर तिथं जा मग घेऊन ये.
ठीक आहे.
हं. आणि सगळे मला बोलतात हा चमचा प्लास्टिकचा नाही आहे, तर हा मेल्ट बिलकुल होत नाही, बिलकुल मेल्ट होत नाही, काय नाही, एकदम चांगला वाला हार्ड आहे बघा, किती हार्ड आहे.
सुकट टाक. सिलिकॉनचं आहे.
टाक ना सुकट.
नाही, टाइम आहे थोडासा, कांदा तर हे होते.
चला ठीक आहे. एवढी सुकट घेतली ना, संपली सुकट आपली.
संपली आता, एवढीच होती शेवटचं.
तुला पापडाची ऑर्डर आलेली आहे एक.
काय बोलतो, पापड करू आता.
हम्म. तुम्ही बोलले ना मामी पापड देते तुझी.
आले असेल तर मग त्यांना सांगू द्यायला.
Pink salt.
हा आमचा मीठ करते.
त्या मामीला म्हणा पापड देशील ना, कधी आणून देते ग, कधी खारं देते असं नाही.
तर चला आता याच्यात मी हळद टाकले. आता मी टाकते याच्यामध्ये आपला मसाला, ज्याच्याने खूप भारी सुकट होते. चिकन, मच्छी, नॉनव्हेज जे पण काय ते सगळं मस्त होतं. तर मी टाकते, मिक्स करायचं. हळद, मीठ, मसाला फक्त टाकलाय आणि कांदा, टोमॅटो. आणि बघा काय करते, खेळते. मला तर लई टेन्शन येते हिचं. मसाला चांगला भाजून घेतला. तर मी याच्यात टाकते ही सुकट. तुम्ही धुवून घेऊ शकता किंवा भाजून पण घेऊ शकता. मी इथं धुवून घेतले. थोडीच बनवते, दोघांना पाहिजे. पप्पाला मच्छी होती ती देऊन टाकली आणि आम्ही सुकट मसाला. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल ना तर आम्ही सांगू, कारण की आता मे महिन्यात आम्ही मसाला बनवतोच ना जास्त. तर तुम्हाला तुम्हाला मी सांगून देईल की काय काय आम्ही ॲड करतो त्याच्यामध्ये. ते वाफेवर दोन मिनिटात होऊन जाते. आणि ही बघा, ही अशी ना किचनमध्ये येते मला हे करायला. तर तिथं जाते, पूर्ण ते फ्रीज खेचून घेते, खुर्ची खेचते, कबाट खेचते, सगळं ती खेचत राहते. म्हणून मला तिला उठून घ्यायला लागतं. आणि माझं मंगळसूत्र पण हिनेच खेचले है ना, नाटक करते. आता मी इथं ठेवलेली आहे हे आपले काय ते सुकट. आता याच्यानंतरला हे लोकं जाणार आहेत पप्पाला घेऊन उरणला हॉस्पिटलला. मग तोपर्यंत मी सगळं हिला झोपून क्लिनिंग वगैरे थोडी करून घेईल, है ना बाबू? तू जेवली? तू जेवली का? हं, गळ्यातले तोडते माझे. नशीब ते सोन्याचं नव्हतं, नॉर्मलवाला होता. नाही तर हिने सोन्याचं पण तोडायला कमी नाही करत. पण सोन्याचं एवढं तुटत नाही पटकन, जे नॉर्मलवाला पटकन तुटून जातं, है ना बिट्टू? चल बघूया सगळेजण काय करतात. सगळे टी व्ही बघतात. ही माझ्या पाठी पाठी किचनमध्ये आली.
सो गायज, आम्ही चाललो आता. तू येते का आमच्यासोबत? पप्पाला घेऊन दवाखान्यामध्ये आपण. आता मी जाणार दवाखान्यात. का
चल फिरे फिरते.
कुठे फिरायला उडवून तिला?
दवाखान्यात नुसता मला बरोबर.
ते बटन तर लावा. का तुम्हाला तर माहिती आहे, पप्पाला पॅरलाइज झाला होता तेव्हापासून पप्पाचा एक हात असा चालतात, म्हणजे पण असा उभा राहत नाही असा. दाखवा पप्पा.
चला.
असं
आ, ए, थोडासा हात बाकी आहे, नंतर मग होईल. पण
थोडा नाही, त्या धक्का लागला तरी दुखतो.
दुखतं का मग? बटणं तर लावा. तुम्हाला कोण बोल पोलीस आता. चल जातो आम्ही. बाबूला झोपून नीट झोपली ती.
नाही झोपलाय तो, दरवाजा तिकडनं बंद.
मी कोणाला पाणी बिणी देणार नाही हं. मला नाही समजत काय, मी कधीच नाही खोलणार. मला.
नाही त्याच्यात.
बरोबर, चल जाऊ का? सो गाईज, पप्पाला घेऊन आलो दवाखान्यात मी. म्हणजे इथं चांगला डॉक्टर आहे, म्हणजे पॅरालाइजवरती आहे. आम्हाला माहिती नव्हतं, तर आमचे जे रिलेटिव्ह आहे Riyanshiचे, त्यांनी सांगितलं की इथं असं असं गाव आहे, तर या गावात आलो. बघू शकतो इथं तलाव पण आहे. मम्मी गेली, मम्मी पप्पा गेले, नंबर लावून मी गाडी पार्क करायला गेलो होतो. जागा तर भरपूर पार्किंगला. गाईज, हा कुठला गाव आहे तुम्ही कमेंट करून सांगा, ठीक आहे. मी तुम्हाला दाखवतो हॉस्पिटल कुठलं, म्हणजे इकडचे पोरं असतील त्यांना माहीत पडेल की मी कुठल्या गावात आलो आहे. भारी वाटतं ना, तलाव वाटतं. चला बघू पप्पाचा नंबर लागला की नाही. मस्त हवा भरपूर आहे गावात, ओपन स्पेस भरपूर आहे ना त्याच्यामुळं. आणि खूप लांबून लांबून लोक येतात या दवाखान्यात. पप्पा बसलं इथं दवाखान्यामध्ये.
खतम झाले का?
हा
घेईल तो कदाचित लवकर.
हा हो, पावणे पाच वाजता बोलला.
है ना? हम्म. बरोबर आहे ना, आपण उशीर आलो म्हणून तो बोलला. लोक दोन तास बसतात ना. किती चार पाचच आहेत ना.
नाही, सात आठ मध्ये मध्ये लोक येतील ना.
हम्म, म्हणजे नंबर लावून गेले तर.
तर काय, आम्ही तीन वाजता नंबर लावला, ते म्हटले की साडेपाच पर्यंत नंबर येईल तुमचा. पप्पा विचार करतो घरी जाऊ की नको. मम्मीला एवढं लांब कोण जाणार परत. <laughs> मम्मीला वाटलं की लेट आल्यावरती लवकर नंबर भेटेल. त्यादिवशी आम्ही किती वाजता आठ नंबर आठ वाजता नंबर लावलेला, तर आला आमचा किती वाजता, तीन वाजता नंबर आलेला. मग आता बसतो मी, जाऊ घरी, सांगतो तुम्ही
नाही तर बसेल. हा, परत बसेल, परत जाशील.
काय बोलले.
तो बोलतो यांचा प्रॉब्लेम आहे ना तो नॉर्मल आहे, पण त्यांना एक्सरसाइज पाहिजे.
हां तेच बोलले ना, एक्सरसाइज. तुम्हाला काय झालं नाहीये? हा झालं काय नाही ना पप्पाला?
हम्म. जर अजून पाहिजे तर एक बाटली घे बाबा यार.
कशाला, कुठली बॉटल
हम्म. पिऊन घेतो ना लगेच.
ही घेऊ अजून एक एक्स्ट्रा?
नको बोलू.
दोनशे
<laughs>
घेऊ का एक्स्ट्रा?
घे.
हा हा
मी तर देणार होता, घे.
दिमाग खराब.
नको आहे माझ्याकडे पैसे. एक्स्ट्रा काय घ्यायची?
आता महिन्याच्या नंतर बोलवलं, एक महिन्यानंतर.
काय कधी बोलत होते? पप्पाला फरक का नाही पडत? एक्सरसाइज बोलला ना करायला,
हम्म, तो बोलतो नॉर्मल आहे, शीर कुठं बांधली गेली असेल ना.
तेच बोललो. ती एक्सरसाइज केल्याशिवाय तर होणार नाही. मी बोलतो झटका दिला तर होऊन जाईल ते.
ते असं पप्पा, ते असं असं करायला पाहिजे ना पप्पा.
मग एकदा ती नस खोलली तर खुलून जाईल ते. मग दुखलं तरी चालेल, तुटणार नाही ते. मी बोलतो बरोबर ना? रियाजी डॉक्टरने सांगितलं पप्पाला व्यायाम करायला, माहिती तुला?
काय पप्पा माझं ऐकतात, मलाच काय पण बोलत बसतात. काय सांगितलं तर.
तू प्रेमाने बोल ना.
अरे पप्पाला प्रेमाने सांगितलं, पप्पा तू एक्सप्रेशन बघ जा, तू तू
आता बोलला.
अगं ते वयाचे होतं ना.
सांग जा.
नाही काय हिने सांगितलं ना कसं आमच्या आम्ही सांगितल्यापेक्षा ना तू सांगितलं जास्त इफेक्ट पडेल.
त्यांची मुलगी आली ती सांगेल.
त्यांची मुलगी तर आहे, पण तू सांगशील ना, जेव्हा बाहेरचा माणूस सांगतो ना जरा आपला बाहेरचा म्हणजे का तू सून आहे ना.
अच्छा म्हणजे मी बाहेरची, म्हणजे बाहेरची
चल
काय बोलतो मी जेवण आज?
बघू, बटाट्याची साल तर काढत नाही आहे मी, है ना?
डायरेक्ट डायरेक्ट टेस्ट लागते तशी.
हां,
उलटू बटाटे बनवते. पण वाटर कच्चे खाली पडलो काय?
कुठे छोटा कुकर तो आपला? तो इझी मला पट्ट कर. तशी पण मला जाम भूक लागली आहे.
तुला पण लागली बघ. त्याच्यात काय मम्मी?
अंडा पण नाही ना तुम्ही खायला शॉर्टकट. मम्मी हे खाऊन घ्या ना तोपर्यंत. हा
नको.
ठीक आहे ठीक आहे, बघू, करते पहिले ये ना. मेथी बनवायची आहे ना मला.
गाजरचा हलवा खाते का? मेथी बनवते.
ये अद्रक लसूण मसाला वाटला
पॅकेट आहे, पॅकेट आहे, पॅकेट टाकून देतो. आणि मिरच्या कापून टाका चार पाच.
आहे का? हां ठीक आहे,
इथे आहे बघ खाली
टेन्शन घेऊ नको, रियांची असली नाही तर झटपट जेवण लगेच बनतं.
ठीक आहे, अद्रक लसूण आणि चार पाच मिरच्या टाकून द्यायच्या. आता काय करता पेस्ट
देते पटकन वाटून देते. मला ते ते मिरची जास्त होऊन जाईल तर कडू होऊन जाईल ती.
शॉर्टकट बोलतात तुम्हाला, शॉर्टकट नाही.
वा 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 वा.
भात दे विकीला.
ओहो ओहो
Ritvi चल जेवायला या.
ओहो
Ritvi तर गाडीतच बसून राहते दिवसभर.
यो
चला. ए Riyanshi काय आणते का अजून? लवकर घेऊन या.
आई मला त्याच्यामध्ये डायरेक्टली टाक.
काय पाहिजे तुला? काय Ritvi कुठे आपली? Ritvi Ritvi ये ना लवकर. वा एवढे सारे पापड, सगळे पापड संपून टाकतात ते एकदाच.
एवढे लागतील पापड आता.
हा
गाईज आता आमचं जेवण झालेलं आहे, आम्ही जेवलो पण. आणि त्यानंतरला मग आता झोपायची तयारी चालू आहे. तर बाहेर लोक सगळे टी व्ही बघतात, तर टी व्ही बघायला तर मला जास्त आवडत नाही, मला बिलकुल इंटरेस्ट नाही. आणि ही तुम्हाला माहिती आहे का काय करते, तर ही डायरेक्ट बेडवरनं खाली उतरते. आणि बघ कुठं गेली. ए तिथे तिथं गरम पाणी आहे ग्लासमध्ये, मी गरम पाणी ठेवलंय, खेचून गेलं अंगावरती.
ए चल बाबू झोप ना. तर आता जेवलो वगैरे आणि खूप घाईमध्ये जेवण केलं, कारण की ना आमच्या घरी आज गेस्ट आले होते ना, तर त्याच्यामुळेच मी काहीतरी स्पेशलच करणार होती जेवायला आज पण, पण बनवायला नाही भेटलं, कारण की गेस्ट आले मग त्यांच्यासोबत थोडं टाईम बोलायला बसायला, त्यांना चाय वगैरे, त्याच्यामुळे मग आम्ही आज सिम्पलच जेवण केलं. आणि तिच्या आत्या पण आले एक मोठीवाली. आणि आता मग आम्ही इथे आहोत. आणि पूजा दीदी तुम्ही बोलताना दिसत नाही ब्लॉगमध्ये, तर ही बघा आहे का दिसत नाही ब्लॉगमध्ये? टाइम नसतो. बघितलं काय बोलली, टाइम नसतो बोलते. सगळे विचारतात पूजा दीदी का दिसत नाहीये, रित्वीची आत्या कुठे आहे, दिसत नाहीये, असे बोलतात सगळे. तुम्ही लोक पूजा दीदीसाठी कमेंट करा, एक दिवशी आपण पूजा दीदी सोबत ब्लॉग काढू. आणि पूजा दीदीला तुम्हाला क्वेश्चन पण विचारायचे आहेत ना बरेचसे, ते पण आपण करू.
काय?
बरेचसे क्वेश्चन्स आहेत त्यांना, जेव्हा आपण क्यू अँड ए करू ना त्या टायमाला ना आपण नक्कीच हिच्या हिला माईक देऊ बोलायला तेव्हा, आणि मग ते आन्सर स्वतःच दे काय क्वेश्चन त्यांना असतील तर. तू एक फॅमिली मेंबर आहे त्यांची, तर त्यांना तुझ्याबद्दल पण जाण, जसं आमच्याबद्दल त्यांना पा- माहिती असतं काय ना काय बोलायचं असतं, तर तसं त्यांना तुझ्याबद्दल पण विचारायचं आहे. ए काय रे बाबू, तर आपण करू लवकरच क्यू अँड ए. तुम्ही कमेंट करा तशी की तुम्हाला कुठले ब्लॉग वगैरे पाहिजे आणि तुम्हाला काय जाणून घ्यायचं ते तुम्ही क्वेश्चन टाका आणि मग आम्ही तुम्हाला त्याचे आन्सर नक्की देऊ. बघ काय करते. आणि चला जायचं आता आम्ही झोपतो, जरा टाईम आहे, लोक बघतील टी व्ही. बाबू झोपली तर मी पण झोपूनच घेईन, थोडंसं फोनमध्ये बघेन आणि झोपून घेईन. तर चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही बघा पूजा दीदी कामावर नाही येते मस्त आरामात. आणि पूजाची रेसिपी तुम्हाला लव- लवकर बघायला भेटेल. एकतरी काहीच करत नाही ते घरामध्ये. तुम्ही बोलता ना हिची आत्या काम करते की नाही, तुम्हाला दाखवेन मी काय नाही करत. तर तुम्ही कमेंट करा हिच्या रेसिपीसाठी, आपण हिची रेसिपी बनवायला घेऊ. चलो बाय.